तर नमस्कार मित्रांनो, आज आहे शुक्रवार, आज आहे शेंडीचा आठवडे बाजार. त्या आठवडे बाजाराला आपल्याला जायचं आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, जाऊया शेंडीचा आज आठवड्याचा बाजार. आज होळीचा बाजार आहे तसं म्हटलं तर. बघू किती बाजारात गर्दी काय नाही, सगळे तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशा पद्धतीने आपल्याकडे बाजार भरतोय. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईबही करा. तर बघा, ह्या चांगला असा आपला भंडारदरा घोटीचा रस्ता, मस्तपैकी रस्ता आहे मित्रांनो. भरपूर सारं ऊन झालं आहे, त्याच्यामुळं रस्त्यावर काही गर्दी काहीच नाही मित्रांनो. हे बघा, तर चला बाजारात गर्दी आहे का नाही ते पाहायला लागलं आपल्याला. हे बघा, सुन्नाट असा रस्ता आहे, कोणतीच गाडी नाही. तर आपला अकोले तालुका म्हटलं तर एकदम निसर्ग संपन्न मित्रांनो. तर रस्ते पण तसेच सुंदर रस्ते आहेत मित्रांनो. हे बघा, संपूर्ण रस्त्यांची कामं एकदम चांगल्या पद्धतीने झालीत मित्रांनो. ते बघा समोर जे दिसतंय मित्रांनो, हे हॉटेल नसून हे कॉलेज आहे मित्रांनो. हे आहे चिचोंडी कॉलेज, विखे पाटलांचं कॉलेज आहे मित्रांनो. आणि खूप सुंदर निसर्गाच्या सानिध्यात चिचोंडी परिसरात वसलेलं हे कॉलेज आहे. तर कोण कोण या कॉलेजमध्ये शिकले, कोण कोण आता शिक्षण घेते, नक्की कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर जाऊयात आपण शेंडी बाजारात. <clears throat> तर फायनली आपण बाजारात येऊन पोचलो. तर गादर बाजार म्हटला शुक्रवार आहे आज, पण म्हणावी तशी गर्दी नाही मित्रांनो. म्हणजे गर्दी नाहीच मित्रांनो, ऊन फ भरपूर झालं आहे. होळीचा बाजार असूनही भरपूर सुनाट आहे जरा बाजार. तर चला, भरपूर अशी बाजारात कलिंगड आहेत.
आता हे आणला का?
तर मागच्या वर्षी होळीचा जो बाजार होता त्याला खूप गर्दी होती मित्रांनो. बघा, बरेचशी दुकानं आहेत, भरपूर सारी दुकानं आहेत, खावाचे दुकान आहेत, कपड्यांचे दुकान आहेत. या बघा, जिलाबी बिलाबी सगळेच दुकानं आलेले आहेत मित्रांनो. पण तू गिरायका जरा नाही ती, भरपूर लोक बाजार करून घरी चाललेत. आपण आता चालू आहे बघा, सगळ्याच वस्तू इथं शेंदीच्या बाजारात तुम्हाला भेटतील मित्रांनो, जे पाहिजे ते सगळे. भांडे, तर लग्न सारे आले त्याच्यामुळं भांड्यांची दुकानं भरपूर आहेत. तर बघा इथं वैदिनी बसलेत. हे बघा होळीचं स्पेशल कड्या गाठ्या, बघा होळीचं स्पेशल हेच असतं मित्रांनो. इकडं खाऊ मार्केट आहे, इकडं आता भाजीपाला मार्केटचा
परले घेतो.
कडे गाठे घेतात मुलांना. हे बघा, पावशेर दिली जातात, पन्नास रुपये पावशेर नाही म्हणजे दोनशे रुपये किलो. हे बघा, तर चला इथं आपले मित्र पण आहेत इथं, त्यांचा मिरच्यांचा धंदा आहे.
कशा मिरच्या दिल्या? मिरच्या कशा देत?
एकशे दोनशे रुपये किलो, एकशे ऐंशी रुपये किलो.
दोनशे एकशे ऐंशी. मंगेश भाऊ आपलं.
तर बघा इथं बाजूला केळी पण आहेत. तर चला बाजारामध्ये बघा सौदे मसाले सर्वच गोष्टी आपल्याला, ठोस बटर, इकडे किराणा माल, कडधान्य आपल्याला जे पाहिजे ते. आता भाजीपाला मार्केटमध्ये चाललोय मित्रांनो आपण. हे बघा आपल्यासोबत अनिल आहे. ते बघा बटाटे पन्नासचे दोन किलो मित्रांनो. कांद्यांचा भाव हे राजूरचे आपले मित्रच आहेत.
पन्नास येतो.
ते का लसूण कांदे तीस रुपये किलो कांदे मित्रांनो.
चालेल.
तर बाजारात फिरत असताना बघा कलिंगड मस्तपैकी वीस रुपयाला तीस रुपयाला असा बाजारभाव होता. तर अजून बाजारात पुढं जातात ना कोबीचा गड्डा इथं दहा रुपयाला आहे, दहा रुपयाला एक आहे का.
हातपाय दुखतात, दुखता, कंबर दुखते, मान दुखते, पाठ
भरपूर सारा बाजार भरलाय भाजीपाला मार्केटला सध्या आपण. हे बघा टोमॅटो, कोबी, इकडं हे बघा सुकट, बोंबील, डोंबिली यांचं वाटेत मित्रांनो पन्नास रुपये वाटा आहे.
कितीचा वाटा आहे?
पन्नासलाच आहे ना. हे बघा बोंबील इकडं किलोवर भेटतात आणि वाट्यावर भेटतात. हे बघा वाटे लावून ठेवलेले आहेत. इकडे खोबरा. तर चला आपल्याला मसाला पण घ्यायचा आहे, तर विचारून बघू मसाले आपण.
कितीचा वाटा आहे मसाला?
आणि होशी बात असते पन्नास रुपयाला.
पन्नास.
लावून गाणं या नंतर गाणं लावून गाणं बघणारा पैसे नाही.
पन्नास रुपये मोठा चौदा मसाले आहेत मित्रांनो. वाटे पण आहेत आणि आपल्याला मिरची पाहिजे असेल, काळा मसाला, हे सगळं भेटेल इथं. तर हे बघा अजून इकडे पुढं बाजार आहे. बरेचसे ग्राहकांची गर्दी आहे इकडं. हे मावरा गेला बघा, हे आपले राजूरचे मित्र आहेत, त्यांचा पण इथं स्टॉल आहे मावऱ्याचा.
कपडे
आपण यांच्याकडून घेतो प्रत्येक वेळेस.
कितीला वाटा आहे हा?
हे बघा भरपूर सारी गर्दी आणि इथं वाट लावायचं काम
पन्नास.
पैसे जागेवर दुखते बंद.
झालं आहे बघा.
मला अमावस्या का बघा कंपल्सरी जाते एकशे वीस रुपये न घेता फक्त पन्नास रुपये.
पन्नास रुपये वाटा मित्रांनो, सुकट बोंबील. तर हे लोक मित्रांनो पडघ्यावरून येतात डायरेक्ट, हे वाटे लावतात ना शेंडीच्या बाजारात.
शूटिंग काढतं का? चांगलं. बघा सांधे दुखताय ते कंबर मान दुखते.
भरपूर मावरा इकडं. तर चला परत बाजारात जाऊन आपल्याला थोडीशी भाजीपाला खरेदी करायचं होतं, बाकी काय नव्हतं. हे बघा बीट आहे, गाजर आहेत, इकडे द्राक्ष आहेत आपले मित्र, त्यांचा द्राक्षाचा स्टॉल आहे इथं.
कशी द्राक्ष रे?
इकडे कोबी, मिरच्या, टोमॅटो सगळाच भाजीपाला आहे. ते भरपूर सारखं मार्केट होतं. हे बघा आपले मित्र पण होते.
कितीला किलो बटाटे? वीस. बटाटे काढायची लोकांची.
इकडं पपया, शेवग्याच्या शेंगा, कोथिंबीर, हा भरपूर सारा बाजार भरला होता, पण तो गर्दी कमी. बऱ्याचशा लोकांचा बाजार झाला. बघा आपले गावकरी पण भेटले तिथं आपल्याला. तर चला आता बऱ्यापैकी बाजार फिरून झालाय. आपल्याला मसाले घ्यायचे तिथं आणि बघा मसाल्याचे वाटे तीस रुपये, पन्नास रुपये. चला आपण कधी मसाला घेतला नाही, आज घेऊन तर बघू. आपल्याला घरून आणायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे मसाल्याचा वाटा पन्नासवाला आपल्याला घेतला.
चल रे एखादा.
चला वाटा घेऊन आपण निघालो तर मस्तपैकी शिराया, पाट्या, शिराया हे पण विकायला होतं मित्रांनो. चप्पल हे बघा चपलीचं दुकान. त्या अनिलला चप्पल घ्यायची होती. शंभर रुपयाला चप्पल होती मित्रांनो, पण त्याला काही पसंत झाली नाही. घरी वापरायला चप्पल पाहिजे होती त्याला, मग ती कॅन्सल केलं ना, आम्ही निघालो परत घरी. हे बघा, मस्त मस्त चपला होत्या घरी वापरला. तर असं होतं मित्रांनो आपला शेंडीचा बाजाराचा व्हिडिओ. बाजार थोडासा करून आपण घरी निघालो. बघा, ज्यूस इथं दु दवाखान्यात. इकडे समोर आपल्या गाववाल्याचं हॉटेल आहे, माऊली हॉटेल म्हणून. तर असं होतं मित्रांनो आपला आजचा ब्लॉग. हे बघा, गाड्या भरून चालेत लोक घरी. इथं गाडी लावली आपण. हे माऊली हॉटेल आपल्या गाववाल्यांचं मित्रांनो, भारी इथं शुद्ध शाकाहारी. तर असा होता मित्रांनो आपला ब्लॉग. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, निघालो आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला. काही बाजार केला नाही आपण जास्त. हा छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नक्की एका दिवशी मोठा बाजाराचा व्हिडिओ आपण शेंडीच्या बाजाराचा बनवणार आहोत मित्रांनो. चला मित्रांनो, धन्यवाद.